एक जानेवारी रोजी पे येणाऱ्या वाहनांसाठी जाधव पार्किंग, चाकण रोड येथे पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. या ठिकाणी तुमची वाहनं सुरक्षित राहतील याची काळजी प्रशासन घेईल. या ठिकाणी टू व्हीलर्स, फोर व्हीलर्स तसंच बस आणि ट्रकसाठी पार्किंगची सुविधा करण्यात आली आहे. पार्किंगच्या आपले खाजगी वाहन पार्क केले आहे त्या ठिकाणी जाऊ शकता. अभिवादन सोहळा घर बसल्या पाहता यावा यासाठी शासनामार्फत या सोहळ्याचे दूरदर्शन तसंच समाज माध्यमांवर थेट प्रक्षेपणाची सोय करण्यात आली. खराडी बायपास ते शिक्रापूर हा मार्ग एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी रोजी सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. यासाठी पर्यायी मार्ग असे असतील. चाकण ते शिक्रापूर व शिक्रापूर ते चाकण अशी दोन्ही बाजूकडील सर्व प्रकारची वाहतूक बंद असेल. फक्त अनुयायांना खुला केडगाव मार्गे न्हावरे, शिरूर, अहमदनगर रोड अशी जातील. सोलापूर रोडवरून.